अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक प्रांत स्मरणीय बालब्रह्मचारी परमपूज्य श्री अमोलक ऋषी साहेब यांच्या 88व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी कडा येथील गांधी महाविद्यालयात करण्यात आले होते. संस्थेचे शताब्दी वर्ष, अहिंसा रत्न पुरस्कार, भव्य रक्तदान शिबिर अशा त्रिवेणी संगम या पुण्यतिथीनिमित्त घडून आलेलं होतं. कडा शहरात चतुर्थ मासानिमित्त विराजित मधुर व्याख्यानांनी परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज साहेब व सेवाभावी परमपूज्य कीर्तिसुधाजी महाराज साहेब यांच्या उपस्थितीत हा पुण्यतिथी कार्यक्रम पार पडला. या निमित्तानं कडा शहरातील प्राण्यांना जीवदान देणारे, पशुपक्ष्यांच्या संकटसमयी धावून जाणारे, निस्वार्थ भावनानं जीवाची पर्वा न करता पशुपक्ष्यांचे प्राण वाचवणारे, कोरोना काळात मानवजातीला वाचवण्यासाठी योगासनाच्या माध्यमातून अनेकांना जीवदान देणारे, अहिंसावादी, जिओ और जिने दो हा मूलमंत्र जपणारे, जैन धर्मातील अहिंसा तत्वाचे पालन करणारे, कडा शहरातील आगळेवेगळे व्यक्तिमत्व नितीनजी अळकुटे यांना परमपूज्य अमोलक ऋषीजी महाराज साहेब यांच्या पुण्यतिथी व शताब्दीपूर्ती वर्षानिमित्ताने अहिंसारत्न पुरस्कार मधुर व्याख्यानांनी परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज साहेब व सेवाभावी परमपूज्य कीर्तिसुधाजी महाराज साहेब यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांनाही बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी गांधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जवाहरलाल भंडारी पडोळे, प्राध्यापक डॉक्टर सय्यद इनुस, प्राध्यापक कोकणे, प्राध्यापक डॉक्टर राजकुमार थोरवे, प्राध्यापक जमीर, प्राध्यापक मस्के सर सह गांधी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj marathi News प्रतिनिधी अनिल मोरेसह अमोल घोडके, कडा, आष्टी.
आज श्री अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळ कडा या संस्थेचे संस्थापक की ज्यांच्या प्रेरणेने ही संस्था सुरू झाली असे जैनाचार्य शास्त्रोद्धारक परमपूज्य अमोलक ऋषी महाराज साहेब यांची 88वी पुण्यतिथी ही आम्ही दरवर्षी साजरी करत असतो. आणि त्याचप्रमाणे आजसुद्धा हे 88वी पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करण्यासाठी संस्थेने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम संस्था राबवित असते, एक सामाजिक उपक्रम, आणि त्याचाच भाग आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करून आम्ही हा अमोलक ऋषी महाराज साहेब यांची पुण्यतिथी साजरी करत आहोत. आज सकाळी परमपूज्य मधुर व्याख्यानी विश्वदर्शनाजी महाराज साहेब, त्याचबरोबर सेवाभावी परमपूज्य कीर्तिसुधाजी महाराज साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. आणि त्याचबरोबर या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त ज्या विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या, वक्तृत्व स्पर्धा व इतर स्पर्धा, त्या सर्व स्पर्धांचंही बक्षीस वितरण आज सकाळी महाराज साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. आणि त्यानंतर एक भूषण कडागावचे आपले एक आमचे माजी विद्यार्थी श्री नितीन अळकुटे यांना म्हणजे एक त्यांचं जे कार्य आहे प्राण्याविषयी आणि पक्षाविषयी, की कोणत्याही जखमी अवस्थेत वगैरे जर कुठं पक्षी प्राणी असतील किंवा अडचणीत जर प्राणी पक्षी असतील तर कोणत्याही ठिकाणी ते असतील, विहिरीत पडलेले काही प्राणी असतील तर त्या ठिकाणी नितीन आळकुटे हे स्वतः जाऊन त्या प्राण्याची देखभाल करतात, त्यांना त्या म्हणजे त्यांचे जीव वाचवतात. आणि याचं गौरव करण्यासाठी संस्थेने यावर्षी असं ठरवलं की नितीन आळकुटे यांचा अहिंसा रत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करायचा. आणि म्हणून आज परमपूज्य विश्वदर्शनी महाराज साहेब यांच्या हस्ते त्यांना अमोलक अहिंसा रत्न हा पुरस्कार देऊन श्री आळकुटे यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर आज या ठिकाणी रक्तदान शिबिरात आयोजन करण्यासाठी आमच्या संस्थेचे सर्व विभागाचे एकदम खालच्या विभागापासून म्हणजे प्राथमिक विभाग असेल, माध्यमिक असेल, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, त्याचबरोबर D pharmacy, B pharmacy, BC विभाग, सर्व विभागातील सर्व कर्मचारी, प्राध्यापक आणि विद्यार्थी संख्या या सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. त्याचबरोबर कडागावच्या अनेक ग्रामस्थांनी या ठिकाणी येऊन रक्तदान केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे जे सामाजिक उपक्रम आहे तो सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी सर्वांनी खूप सहकार्य केलेलं आहे. कारण रक्ताची गरज आपल्याला माहिती आहे, खूप गरज असू शकते. कुठे रस्त्यात ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला किंवा कोणाचंही काही ऑपरेशन असेल, शस्त्रक्रिया असेल तर त्या ठिकाणी रक्ताची खूप अडचण असते आणि म्हणून रक्तदान हे जीवदान, जीवनदान आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी खूप मेहनत घेतली आणि अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले. त्या सर्वांचंही मी संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो.
आज श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळामध्ये श्री अमोलक ऋषीजी महाराज साहेबांची 88वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानंच आणि संस्थेला जे काही शतकपूर्ती महोत्सव साजरा करायचा आहे, कारण 24 डिसेंबरला संस्थेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यावेळेस जे काही शतकपूर्ती महोत्सव साजरा करायचं तर त्यासाठी संस्थेनं गेली वर्षभर हा असे वेगळ्या प्रकारचे जे काही उपक्रम आहेत तर ते उपक्रम राबवलेले आहेत. तर त्यासाठी आज संस्थेनं अनेक वेळा आत्तापर्यंत अनेक वेळा संस्थेनं अशा प्रकारचा रक्तदानाचा जो काही उपक्रम आहे तर तो उपक्रम राबवलेला आहे. परंतु यावर्षी अमोलक ऋषीजी महाराज साहेबांची जी काही पुण्यतिथी आहे तर त्या पुण्यतिथीच्या दिवशी हा जो काही उपक्रम आहे तर तो उपक्रम संस्थेनं राबवलेला आहे. आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी रक्तदान करण्याचं जे काही कार्य आहे तर ते कार्य पार पाडलेलं आहे आणि आणखी काही जे काही रक्तदाते आहेत तर ते रक्तदाते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर निश्चितच या रक्तदान केल्यामुळं हजारो लोकांना जो काही जीवदान आहे तर ते जीवदान मिळण्यासाठी या अशा प्रकारचे जे काही उपक्रम आहे तर त्या उपक्रमाची मदत होत असते. आणि आमची जी काही श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळ ही संस्था आहे तर ही संस्था नेहमीच समाजावर म्हणजे समाजाला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल याचा प्रयत्न करणारी असते आणि त्या प्रयत्नामधूनच किंवा त्या विचारातूनच संस्थेनं हा जो काही रक्तदानाचा उपक्रम आहे तर तो उपक्रम प्रत्येक वर्षी राबवलेला आहे आणि भविष्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे जे काही रक्तदानासंदर्भातील उपक्रम आहेत तर ते उपक्रम संस्था राबवणार आहे. तर ज्या रक्तदात्यांना रक्तदान केलेलं आहे तर त्या सर्वांचं संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी.